नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठी वाहिनीवरील तुला शिकविण चांगलाच धडा ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवते. मालिकेत अभिनेत्री शिवानी रांगोळे आणि ऋषिकेश शेलार यांनी साकारलेली अक्षरा अधिपतीची भूमिका अनेकांना भावली. मालिका जवळपास गेली दोन वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. या मालिकेतील अधिपती, अक्षरा, भुवनेश्वरी या सगळ्याच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केल्याचं पाहायला मिळते. दरम्यान दिवसेंदिवस मालिकेत एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. नुकतंच झी मराठीच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक नवा प्रोमो शेअर करण्यात आला. या प्रोमोने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सध्या मालिकेमध्ये अधिपती आणि अक्षराच्या नात्यामध्ये दुरावा आल्याचं पाहायला मिळते. सासूबाई भुवनेश्वरीसोबत होणारे वादाला कंटाळून अक्षरा घर सोडून माहेरी निघून जाते. त्यासाठी चारू हौस अधिपतीची समजूत काढून तिला एकदा भेटण्याचा सल्ला देतो. आता अशातच सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या या प्रोमोमुळे प्रेक्षकांची उत्सुकता आणखीनच वाढली आहे. मालिकेत हे सगळं घडत असताना आता एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. दरम्यान या नव्या प्रोमोमध्ये लोकप्रिय अभिनेत्याची झलक पाहायला मिळते. मिसेस मुख्यमंत्री फेम अभिनेता तेजस बर्वेची तुला शिकविण चांगलाच धडा मालिकेमध्ये एंट्री झाल्याचं पाहायला मिळते. तेजस झी मराठीवर कमबॅक करत असून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाला आहे. या मालिकेमध्ये तेजस बर्वे अक्षराच्या मित्राची भूमिका साकारणार आहे. त्यामुळे तेजसच्या येण्याने अधिपती अक्षराचं नातं कोणतं नवं वळण घेतं हे पाहणं मालिकेत ठर महत्त्वाचं ठरणार आहे.